जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एकदा ग्राउंडच्या वेळापत्रकामध्ये बदल झालेला आहे. यापूर्वी असलेला मैदानी चाचणीचा दिनांक आणि नव्याने निश्चित झालेला मैदानी चाचणीचा दिनांक बघून घ्या. बघा, 20/7/2024. यापूर्वी मैदानी चाचणीचा दिनांक बघा कोणता होता, 20/7/2024 आणि वार कोणता होता तर शनिवार होता. नव्याने निश्चित केलेला मैदानी चाचणीचा दिनांक कोणता आहे तर 25/7/2024 आणि आता नवीन वार कोणता आहे तर गुरुवार आहे. उपस्थित राहण्याच्या उमेदवारांची संख्या छाती व उंचीमध्ये पात्र ठरलेले एकूण 600 उमेदवार आहेत. त्यानंतर बघा, जे बदललेली तारीख आहे ती आहे 22/7/2024 सोमवार होता. 26/7/2024 शुक्रवार. नवीन मिळालेली तारीख कोणती आहे तर 26 आहे आणि 1000 उमेदवार. ठीक आहे, संपूर्ण तिथे खाली तुमच्या नावासहित लिस्टसुद्धा दिलेली आहे आणि हा संपूर्ण जो बदललेला वेळापत्रक आहे तो बघा. विषय सन 2022-23 सशस्त्र पोलीस शिपाई भरती प्रशासकीय कारणास्तव मैदानी चाचणी सुधारित दिनांक मिळवण्याबाबत उपरोक्त संदर्भित विषयान्वये सविनय सादर करण्यात येते की राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 11 नवी मुंबई कार्यालयाच्या आस्थापनेवरील सशस्त्र पोलीस शिपाई भरती 22-23 प्रक्रिया सुरू आहे. तथापि प्रशासकीय कारणास्तव केवळ खालील नमूद दिनांकाचे उमेदवारांचे मैदानी चाचणी प्रक्रिया बदल करण्यात येत आहे. ठीक आहे, तर बघा, कृपया सदर सुधारित वेळापत्रक प्रमाणे मैदानी चाचणीत हजर राहण्यावर उमेदवारांना महा IT मार्फत SMS पाठवून कळवण्याची कार्यवाही होण्यास विनंती आहे. ठीक आहे, तर ज्यांचे ज्यांचे ग्राउंड रिशेड्यूल झालेले आहे त्यांना SMS सुद्धा येऊ शकतात किंवा आले असतील तर त्यांनी कमेंट करा. आणि बघू शकता इथे लिस्टसुद्धा दिलेली आहे तुमच्या नावासहित की कोणत्या विद्यार्थ्यांचे ग्राउंड हे चेंज झालेले आहे. बघा, 20/7/2024ला मिळालं होतं या विद्यार्थ्याला आणि आता नवीन जी तारीख आहे ते 25/7/2024 आहे. त्यानंतर परत 26चं जे मिळालं ते बघूया. तर बघा, 23वाल्यांचं जसं आहे तसंच आहे, बघू शकता इथे 22वाल्यांचं चेंज झालेलं आहे. इथे सर्वांच्या नावासहित यादी दिलेली आहे. तर सर्वांनी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. 22चा आपण बघूया, 22ला कोणाचं चेंज झाले आहे तर बघू शकता आपण या लिस्टनुसार किती लोकांचे चेंज झालेले आहे. बघा, ज्यांचे चेंज झाले आहे त्यांचे फक्त दिलेले आहे आणि 23 तारखेत दिले. बघा, 22/7/2024चं 26/7/2024 दिलं आहे. 23 जे बाकीचे आहे ते जसे आहे तसेच राहणार आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.